इंग्रजी शिकण्यासाठी किती टेन्स असतात अभ्यासाचे माहिती आहे ना तुम्हाला? 12? अजिबात नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यातून तुम्ही फक्त 5च टेन्स शिकायचे आहेत आणि 5 टेन्समध्ये तुम्ही 96% इंग्रजीचा अभ्यास तुमचा पक्का होणार आहे. 96% इंग्रजी विचार करा, तेही फक्त 5 टेन्समध्ये. आणि हे काही मी सांगत नाहीये, अनेक भाषा तज्ञांनी अभ्यास केलेला आहे, त्याबद्दलही मी तुम्हाला सविस्तर सांगेल की हे जे मी 5 Tenses सांगते आहे, हे 5 Tenses जे आहेत याला म्हणतात मूलभूत टेन्सेस, बेसिक Tenses. या बेसिक टेन्सेसचा अनेक भाषा तज्ञांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी कोणत्या टेन्समधून आपण किती टक्के इंग्रजी शिकू शकतो याच्या सहित अनेक सर्वे केलेले आहेत, तेही मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. आणि कोणते आहेत असे हे 5 मूलभूत टेन्स की जे फक्त 5 टेन्स जरी केले तरी सुद्धा तुमचं 96% इंग्रजी हे पक्क होणार आहे. म्हणजे 12 टेन्सची भीती तर गायबच झाली, हो की नाही? सो मग आता 12 टेन्स करायची तर गरजच नाही. चला तर मग बघूया कोणते आहेत ते 5 टेन्स आणि कसा त्याचा अभ्यास करायचा आहे जेणेकरून की तुमचं 96% इंग्रजी हे पक्क होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या ह्या भन्नाट, मजेशीर आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओला. तर पहा स्टुडंट, हे आहेत जे की भाषा तज्ञांनी वेगवेगळे सर्वे केलेले आहेत, त्या सर्वेमधून त्यांनी जे काही आकडेवारी मांडलेली आहे ती थोडक्यात मी तुम्हाला इथे दाखवते आहे. ती कोणत्या टेन्सची आहे ते तर आपण वन बाय वन पाहणारच आहोत, कारण 5 टेन्स मी तुम्हाला जे शिकवणार आहे तर त्यातला जो पहिला टेन्स आहे बघा, कोणत्या टेन्समधून आपल्याला किती टक्के इंग्रजी आपण शिकत असतो, म्हणजे तुम्हाला कोणत्या टेन्सला जास्त भर द्यायचा आहे हे तुम्हाला समजेल, जेणेकरून की तुम्हाला टेन्सचं टेन्शनही येणार नाही आणि अभ्यास करणं पण कमी होईल. इझी इंग्लिश झालं तुमचं आता, हो की नाही? सो हे इझी इंग्लिश कसं, तर 5 टेन्समध्ये बघा कोणत्या टेन्समधून किती टक्के इंग्रजी आपल्याला शिकायला मिळू शकतं. तर पहिला टेन्स जो मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामधून तुम्ही 57% इंग्रजी हे शिकू शकता. हे मी नाही सांगत आहे, भाषा तज्ञांनी केलेले सर्वे आहेत, त्या सर्वेचे हे निष्कर्ष आहेत. थोडंफार कमी जास्त हे व्हॅरिंग असू शकतं एखाद दुसऱ्या टक्क्यांनी. सो दुसरा जो आपण टेन्स शिकणार आहोत त्या टेन्समधून आपलं 20% इंग्रजी पक्क होत असतं. त्यानंतर तिसरा टेन्स असा प्रकार आहे की या टेन्समधनं आपलं 8% इंग्लिश पक्क होतं. चौथा जो प्रकार आपण पाहणार आहोत त्यामधनं आपलं 6% इंग्रजी पक्क होतं आणि पाचव्या प्रकारातनं 5% इंग्रजी पक्क होतं. या 5 प्रकारांची जर तुम्ही गोळाबेरीज केली तर 96% इंग्रजी हे तुमचं फक्त 5 टेन्समध्ये पक्क होणार आहे. तुम्ही म्हणाल मॅडम मग बाकीचे 4%, तर या 4%पैकी 1% इंग्रजी जो आहे भाग तो बाकीचे ह्या 5 पैकी जे 7 प्रकार राहतात त्या 7 प्रकारांमध्ये फक्त 1%च इंग्रजी येतो.
एकच टक्क्याचा भाग म्हणजे 60% तुमच्या लक्षात येईल की अभ्यास तुम्ही कमी जरी केला तरी चालेल, कारण त्यातला आपल्याला इंग्रजीचा वापर हा 1%च असतो. इंग्रजीमध्ये त्या 7 टेन्सेसचा वापर अत्यल्प असतो, एखादा टक्का, आणि बाकीचे 3% ऑफकोर्स बाकीचे इतर सेंटेन्सेसचे प्रकार आहेत, त्याच्यावरून मोडल ऑक्झिलरीज वगैरे आहेत, सिम्पल सेंटेन्सेस, या सर्वांमधून आपल्याला बाकीच्या टक्क्यांचा अभ्यास करावा लागतो, जेणेकरून असं मिळून गोळाबेरीज होते 100% इंग्रजीची. चला तर मग आता हे कोणते टेन्स आहेत आणि ते कशा पद्धतीने अभ्यासावेत की जेणेकरून आपल्याला 96% इंग्रजी आपलं पक्क होईल. तर बघा, त्यातला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा बघा 57% इंग्रजी पक्क होतं असा हा जो टेन्स आहे त्या टेन्सचा आधी आपण अभ्यास करूया. सो पहिला टेन्स आहे आपला अँड that is, नक्कीच ओळखला असेल, सिम्पल प्रेझेंट टेन्स. ओके, हा आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता मी बोर्डवर नाव लिहिलं की पळून जायचं नाही, व्हिडिओ स्किप करायचा नाहीये. त्याचं कारण म्हणजे कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि पुढचे सगळे टेन्सेस कोणते आहेत, नुसते काही नावच पाहणार आहात का? अजिबात नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, शॉर्ट बट स्वीटमध्ये तुम्हाला हे पाचही टेन्सेस मी सांगणार आहे, कारण हे टेन्सेस तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहेत, पण ते कोणते करायचे आहेत ते आपण शिकूया. So simple present tense, simple present tense याचं जे स्ट्रक्चर असतं ते आपल्याला पहिले माहिती पाहिजे, ते सर्वांनाच माहिती आहे. S1 S plus V1 plus S or ES plus O. So हा त्याचा साधारणतः फॉर्म्युला असतो. सो आपण याच्यामध्ये काही सब्जेक्टच्या सहाय्याने याचा अभ्यास करूया, पण अगदी पटकन करायचा आहे. I you we they हे जर 4 सब्जेक्ट घेतले आणि त्याचबरोबर हीच नावाचे सब्जेक्ट ही, शी आणि इट हे जर सब्जेक्ट घेतले, आता याच्या पुढे आपण या प्रत्येकाच्या पुढे एक वर्ब घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल की कशा पद्धतीनं हे काम करतं. Simple present tense, simple present tense जे आहे ते आपण अनेक गोष्टींसाठी यूज करत असतो, जसं की आपल्याला डेली रुटीनचे वाक्य सांगायचे असतील, त्रिकालाबाधित सत्य असतात, त्या सत्य घटना ज्या असतात त्या आपल्याला सांगायच्या असतात, रिलेशन जे आपण सांगत असतो ते पण सिम्पल प्रेझेंटने आपण सांगत असतो. सो अशा प्रकारे सिम्पल प्रेझेंट टेन्स हा अनेक ठिकाणी आपल्याला उपयोगी पडत असतो. मग वाक्य कशा पद्धतीने होतात, वरचे चारही सब्जेक्ट कोणतेही आले तरी सुद्धा तुम्हाला मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. I work, I work, we work, you work, they work. Okay, simple. पण जर ही शी it subject आला तर मात्र ह्या वर्कला आपल्याला करावं लागतं works. Okay, so he works, she works, it works. So काही ठिकाणी आपल्याला हा एस किंवा काही ठिकाणी ES लावावा लागतो.
सो व्हिटॅमिन एस नावाचा व्हिडिओ आहे माझा. सो व्हिटॅमिन एस मध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे की S, ES, IES कुठे लावायला पाहिजे आणि का लावायला पाहिजे. तो व्हिडिओ अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला हे एस ES चे रूल्स सगळे पक्के होतील. तर एकमेव असा हा टेन्स आहे की जो 57% इंग्रजी आपली व्यापतो, त्याच्यामुळे याचा अभ्यास भरपूर आणि इन डिटेल करणं खूप गरजेचं आहे. मी आज सगळे शॉर्टमध्ये सगळे टेन्सेस सांगणार आहे, पण तुम्हाला जर या 5 टेन्सेसवर डिटेल व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मॅम हे मूलभूत टेन्सेस डिटेलमध्ये घ्या, तर आपण एका एका ह्याच्यावर एक एक व्हिडिओ जरूर बनवेल मी. मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता बघा, काही काही वेळेस काय होतं, जसं इथे एस लावलेला आहे आपण, एसच्या ऐवजी सपोज वॉच वर्ब आलं, मला वॉचचे वाक्य करायचे आहे, सपोज he watch, तर आता ही वॉच म्हणून चालणार नाही, सो आपण इथे वॉच घेऊ शकतो. Okay, I watch, we watch, you watch, they watch, परंतु he watch जमत नसतं, सो आपल्याला घ्यावं लागतं he watches. का घ्यावं लागतं याचं रिझन मी त्यामध्ये सांगितलेलं आहे, व्हिटॅमिन एस. सो व्हिटॅमिन एसचा व्हिडिओ जरूर पहा. शी वॉचेस, it watches, तो हा वॉचेस करावा लागतो. जर समजा दिलेल्या वाक्यांमध्ये आपला शब्द आता वॉच असेल, कॅच असेल, मॅच असेल, ठीक आहे, त्याऐवजी सपोज पुश शब्द असेल तर आपल्याला करावं लागतं पुशेस. ओके सर, लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, गो असेल तर आपल्याला करावं लागतं गोज. कुणासाठी करतो आहोत, इकडे नाही करत आहोत ह्या सब्जेक्टसाठी, कारण यासाठी ते लागत नसतं. सो फक्त हीच सब्जेक्ट किंवा कुठल्याही प्रकारचं नाऊन आलं, सिंग्युलर नाऊन, पार्थ, तनू या पद्धतीनं कोणतेही सिंग्युलर नाऊन आले तर सब्जेक्टला आपल्याला यस किंवा ES प्रत्यय लावावे लागतात, जसे आपण इथं लावलेले आहेत. तर याचा रूल असतो वर्बच्या शेवटी, बघा इथं वर्बच्या शेवटी CH आहे, इथं वर्बच्या शेवटी O आहे, वर्बच्या शेवटी पुश आलेला असेल इथं तर वर्बच्या शेवटी SH दिसेल. सो जर वर्बच्या शेवटी S, SH, CH, O, X, double Z यासारखे लेटर्स दिसतील तर आपल्याला ES लावावं लागतो. सो हा एक महत्त्वाचा रूल आहे, याच्यानुसार आपण खूप सारे सेंटेन्सेस करू शकतो. सब्जेक्ट वेगवेगळे घेतल्याच्या नंतर पुन्हा त्यात बदल होतात. सो डिटेल व्हिडिओ याचा खूपच इम्पॉर्टंट असतो, तर त्यामुळे याचा अभ्यास जर डिटेल करायचा असेल तर व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा कमेंट करून की आम्हाला संपूर्ण डिटेल एक एक व्हिडिओ यावर द्या. सो आपण त्यावर एक एक व्हिडिओ नक्की करूया. सो पहिला तुम्हाला कळाला असेल मग की पहिला कोणता आहे, so it is simple present.
Okay, so just take a screenshot. आपण दुसरा पाहूया कोणता आहे. तर पहा, दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण की ज्याच्यामधून आपल्याला 20% इंग्रजी शिकता येणार आहे. सो म्हणजेच या सिंपल प्रेझेंटच्या नंतर आपल्याला याचा अभ्यास जास्त करावा लागेल. सो तो आहे प्रकार सिंपल पास्ट. सिंपल पास्टचं स्ट्रक्चर या पद्धतीने अभ्यासा आणि हाच जरी फॉर्म्युला ठेवलात तर तुम्ही याच मेथडने शेकडो वाक्य तयार करू शकता, अनकाउंटेबल वाक्य तुमचे तयार होऊ शकतात, कारण वर्ब खूप आहे. सो वर्बचे फक्त फॉर्म लक्षात घ्यायचे आहेत, कोणते वापरायचे. तर सिंपल पास्टमध्ये आपल्याला V2 form वापरावा लागतो. V2 म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म आपल्याला वापरावा लागतो. सो आता इथे जर पाहिलं तुम्ही तर वाक्य याच पद्धतीने आपण बघूया. यासाठी मात्र आपल्याला असे वेगळे सब्जेक्ट लक्षात ठेवायची गरज नाही पडत, कारण V2 form जो आहे 90% वर्ब असे आहेत की ज्याला ईडी लागून V2 form तयार होतो, 90% वर्ब. सो इथे पण आपल्याला ईडी लागतं, हा त्याचा सेकंड फॉर्म झाला म्हणजे वाक्य तयार होईल. I work, we work, you work, they work. वॉचसाठी पण पुन्हा ईडी लावू शकता तुम्ही. I watched, you watched, we watch, they watch. पुशला पण तसंच ईडी लावू शकता. इथे जरी सब्जेक्ट असतील तरी वेगळं काही सब्जेक्ट लक्षात ठेवायची गरज नसते इथं. सो इथे सुद्धा तुम्हाला ईडी लावूनच तुमचे वर्बचे फॉर्म तयार होतात. Okay, so he work, he watched, he pushed अशाच प्रकारचे हे सर्व सेंटेन्सेस तयार होतात. इथे सिम्पली काय केलं आपण, सिम्पल पास्ट. सिम्पल पास्ट आपण केव्हा वापरत असतो, तर एखादी गोष्ट भूतकाळामध्ये होऊन गेलेली असेल तुमची तर ती सांगण्यासाठी आपण सिम्पल पास्ट वापरतो. त्याच प्रकारे सिम्पल पास्ट आपण एखादी हॅबिच्युअल ॲक्शन असते जी भूतकाळात आपण करत होतो, तर ती भूतकाळात जी करत होतो ती ॲक्शन सांगण्यासाठी, तशा प्रकारचे ॲक्शन सांगण्यासाठी सुद्धा आपण सिम्पल पास्ट वापरत असतो. सो हे झाले महत्वाचा त्याचे रूल्स आणि त्याचे वाक्य कसे बनवायचे. इथे लक्षात घ्या की जसं आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये पाहिलं तसं इथे कुठलाही वर्ब चेंज होत नाही, सब्जेक्टनुसार कुठलाही वर्ब चेंज होत नाही. सगळीकडे ईडी लागलेला आहे म्हणजे सेकंड फॉर्म घेतलाय आपण. सो सगळीकडे सेकंड फॉर्म घ्यावा लागतो. इरेग्युलर वर्ब जे असतात, जसं की मी गो दिलं होतं तुम्हाला, सो गो असेल तर गोचा आपल्याला वेंट करावं लागतं, हा आपल्याला फॉर्म घ्यावा लागतो. मग आय असेल, इकडचे वर्ब असोत म्हणजे I you we दे असोत किंवा हिजचे असोत, सिंग्युलर असोत की प्लुरल असोत, सो आपल्याला इथं घ्यावा लागतो सेकंड फॉर्म. गोचा सेकंड फॉर्म आहे वेंट, पण बहुतेक ईडी लागूनच होतात, त्यामुळे तुम्ही ते सहज साध्य अशा पद्धतीचं तुम्हाला हे होऊ शकतं. ओके, सो नेक्स्ट बघूया आपण सॉरी, हा आपला दुसरा प्रकार झाला. ओके, सिम्पल पास्ट हा आपला दुसरा प्रकार झाला. आता आपण याचा तिसरा प्रकार बघूया की तिसरा महत्वाचा प्रकार कोणता आहे ज्याच्यामधून तुम्हाला 8% इंग्रजी तुमचं पक्क होतं. ओके, 8%. बघा, हा पण काही छोटा भाग नाही आहे. सो तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला काय काय करावं लागणार आहे. सो बघा, सिम्पली चेंजेस बघा कशा पद्धतीनं होतात. तुम्हाला इथे विल किंवा शाल घ्यावं लागेल. आजकाल सगळीकडे विलच वापरलं जातं. सो मी इथे विलच लिहिते आहे. Will plus V1 plus O. Simply structure मधले बदल पण लक्षात घ्या काय काय होतात. पहिल्या प्रकारामध्ये V1 वापरलं, दुसऱ्या प्रकारात V2 वापरले. सिम्पल फ्युचरमध्ये V1च येतो, पण त्याच्या अगोदर विल किंवा शाल घ्यावं लागतं. सो पूर्वी कंपल्सरीली I आणि व्हीच्या पुढे शाल येत होतं, परंतु आता त्यातला बदल जो आहे तो भाषेनुसार बदल होत गेलाय. आता I will, I will, I विलच वापरला जातं. बोली भाषेमध्ये तर शॉर्ट फॉर्म वापरला जातो आय, त्यामुळे तिथे विल आहे का शाल आहे हे समजत सुद्धा नसतं. सो मग कशा प्रकारचे हे वाक्य येतात? विलच्या नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म लागतो. बघा, आता इथला जो ईडी आहे तो मी काढून टाकते आणि आपल्याला काय करावं लागतं लक्षात घ्या. आणि आपल्याला करावं लागतं will. I will work, we will work. जसं नियमानुसार गेलात तर तुम्ही हे I shall work, we shall work असंही सांगू शकता. You will work. So पहिले आपल्याला ह्या वर्बच्या अगोदर विल लावावं लागतं. Okay, will work, will watch, will push. So बघा, मी तुम्हाला इथेच बदल दाखवते आहे. Will work, will push. So कोणत्याही सब्जेक्टसाठी आपण इथे पण आपण घेतलं तर इथेही तुम्हाला हेच घ्यायचं आहे. Will work, he will work, he will push, he will watch. Okay, he will, she will, it will. So कुठेही सब्जेक्ट घेतले, कुठलाही सब्जेक्ट चेंज केला तरी पण याच्यात काही बदल होत नाही. Will work किती सिंपल आहे. मी मुद्दाम तुम्हाला हे सिंपल मध्ये सांगते आहे जेणेकरून की या एकाच व्हिडिओमधनं तुमचं 94% इंग्रजी जे आहे ते पक्कच झालं पाहिजे. पण तरी अजून डिटेल अभ्यास हवा असेल तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा, मॅडम याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवा. आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ जरूर बनवूया ज्याच्यामध्ये आपण खूप सारे वाक्य घेऊ मराठी आणि इंग्लिशमधून, म्हणजे तुमचा हा भाग पूर्णतः पक्काच होऊन जाईल. ओके, सो तुम्हाला इथपर्यंत कळालं असेल. सो बघा, आता आपण इथं घेतलेला आहे सिंपल पास्ट, यातनं 20% इंग्रजी पक्क होतं. त्यानंतर सिंपल फ्युचर ज्यामधनं 8% इंग्रजी पक्क होतं. एक स्क्रीनशॉट. आता राहिले दोन महत्वाचे प्रकार.
येस स्टुडंट, चौथ्या प्रकाराबद्दल गेस करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये टाका की चौथा प्रकार कोणता असेल. येस, फटाफट व्हिडिओ पॉज करा आणि तुमचा अंदाज मला कमेंट बॉक्समध्ये टाका की चौथा प्रकार कोणता असेल. ओके, जस्ट वेट, बघूया. ओके, नाव सी, चौथा जो प्रकार आहे महत्वाचा, ज्याच्यामधनं आपल्याला 6% एवढंच इंग्रजी शिकायला मिळणार आहे. याचा अर्थ तुम्ही म्हणाल मॅडम 6% 5% हे नाही केलं तर चालेल का, ते नाही केलं तर चालेल का? नो. सो आधीच तुम्हाला 12 पैकी 12 करायची पण गरज ठेवलेली नाही मी. सो हे 5 असे महत्वाचे मूलभूत अशा प्रकारचे टेन्सेस मी तुम्हाला सांगते आहे, त्याच्यामुळे याच्यातून तुमचा अभ्यास जो पक्का होतो तो पूर्णपणे करा. 6% 5% आहे म्हणून निग्लेक्ट करू नका. सो चौथा महत्वाचा आपला जो प्रकार आहे तो आहे प्रेझेंट कंटिन्युअस. लक्षात घ्या, प्रेझेंट कंटिन्युअस हा असा एक प्रकार आहे ज्याच्यामधून तुमचं 6% इंग्रजी जे आहे ते पक्क होत असतं, त्यामुळे हाही प्रकार महत्वाचा आहे. स्ट्रक्चर कोणतं आहे बरं याचं? सो याच्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये आपण टू बीचे क्रियापद घेत असतो आणि वर्बचा चौथा फॉर्म घेतो आपण, जो की आपण इथे वर्बचा चौथा फॉर्म लिहूया. वर्बच्या चौथ्या फॉर्मला जो पहिला फॉर्म असतो तो घ्यायचा असतो आणि त्याला ING लावायचं, म्हणजे वर्बचा चौथा फॉर्म तयार होतो. तशाच प्रकारे इथं आपण हा पहिला फॉर्म घेऊया गो, आणि त्याला ING लावलं की हा चौथा फॉर्म तयार. सो आपल्याला इथे घ्यावा लागतो वर्बचा चौथा फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. सध्या आपली बेसिक शिकूया बेसिक इंग्रजी एक ही सिरीज सुरू आहे ज्याच्यामध्ये आपण ऐकत आहोत आणि बोलत आहोत. वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी आणि स्पोकन इंग्लिश या सगळ्यांसाठीच ती उपयुक्त आहे. त्यामध्ये मी एक नुकताच व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला हे कंटिन्युअसचे वाक्य शिकवलेले आहेत. सो हे कंटिन्युअसचे जे वाक्य आहेत ते जरूर त्यामधनं सुद्धा अभ्यासा, त्याच्यामध्ये मी भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. सो प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये काय आणि आपण केव्हा वापरतो, तर कंटिन्यू याचा अर्थ असतो चालू. चालू म्हणजे एखादी ॲक्शन तुमची जेव्हा चालू असते, तुमचं एखादं काम जेव्हा चालू असतं, जसं माझं आत्ता शिकवण्याचं काम चालू आहे तर मी म्हणते I am teaching you, मी तुम्हाला शिकवत आहे. I am working now, मी आत्ता काम करत आहे. I am reading, I am watching, I am writing on the board. So हे जे आहेत ते कामं चालू आहेत. सो चालू काम जर असेल तर त्यासाठी आपण प्रेझेंट कंटिन्युअस हा फॉर्म वापरत असतो. सो त्यासाठी मात्र हे जे एम is R आहेत हे तुम्हाला पक्के पाठ असणं गरजेचं असतं. सो सपोज मला वाक्य करायचं आहे, आता मी इथं वर्बचे 4 फॉर्म दाखवले बघा. वर्कचं वाक्य करूया आपण, I am working.
खूप सिंपल, खूप सारे सेंटेन्सेस तुम्हाला या मेथडनी बनवता येतात. प्रॅक्टिससाठी सुरुवातीला I I I subject घेऊनच वाक्य करायचे. I am working, I am jumping, I am reading, I am talking, I am walking, I am speaking, I am jumping, I am cooking, I am washing, I am cleaning, I am swelling वगैरे वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं तुम्ही अनेक सेंटेन्सेस तयार करू शकता. नेहमी आय एमचेच करायचे आहेत का? जर सब्जेक्ट अनेक वचनी असेल, वी असेल, यू असेल, you singular अनेक वचनी दोन्ही असू शकतो, किंवा दे आलेला आहे सब्जेक्ट, तर या सर्वांच्या पुढे आपल्याला आर घ्यावं लागतं. सो I you we दे साठी आर वर्किंग. ओके. आणि सपोज he she it जर सब्जेक्ट असेल, ही शी it किंवा कुठलाही सिंग्युलर सब्जेक्ट जर असेल तर त्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं is working. He is working, she is working, it is working. Okay, Parth is working, Tanu is working. कोणतंही सिंग्युलर नाऊन घेतलं तरी is working. My father is working, my mother is working. Okay, my brother is watching TV, my sister is writing, माझी बहीण लिहित आहे. So my sister, my brother singular आहे. सो त्यासाठी सुद्धा आपण या पद्धतीनं इज घेऊ शकत असतो. आता ह्या गोच्या ऐवजी जर तुम्ही गो या वर्कच्या ऐवजी जर गो क्रियापद घेतलं तर इथं तुम्हाला गोईंग वापरावं लागेल. जसं की I am going, we are going, you are going, he is going, she is going, it is going, Parth is going, Tanu is going. Okay, so या पद्धतीनं तुम्हाला कंटिन्युअसचा फॉर्म जो आहे त्याची भरपूर प्रॅक्टिस करायची असेल तर आपलं शिकूया बेसिक इंग्लिश ही जी सिरीज चालू आहे, 5 ते 7 मिनिटाचे व्हिडिओ देते मी त्याच्यामध्ये, जेणेकरून ते लहान मुलांना सुद्धा हेल्पफुल ठरावेत. सो तो भाग पण तुम्ही जरूर सर्वांनी पहा, ती सिरीज पण जरूर पहा, कारण ज्यांना जे बिगिनर्स आहेत त्यांना ती सिरीज नक्की खूप उपयुक्त ठरणार आहे. काम करत करत सुद्धा ते व्हिडिओ तुम्ही चालू करून ठेवा, तुमचं इंग्रजी नक्की पक्क होईल. सो आता आपण पाहणार आहोत पाचवा प्रकार. Yes, guess it. आता करा बरं गेस, कोणता असेल तुमचा पाचवा प्रकार, आणि मला कमेंटमध्ये जरूर जरूर लिहून पाठवा, मॅडम पाचवा प्रकार असेल असं स्पष्ट लिहा, म्हणजे मला समजेल की तुमचा गेस पक्का जो गेस केलेला होता तो बरोबर निघाला का चूक. एक स्क्रीनशॉट घ्या आणि मला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा की पाचवा प्रकार कोणता असेल. बघूया तुमचा अंदाज बरोबर निघतो का. नक्कीच तुम्ही गेस केला असेल तर बघूया तुमचा गेस बरोबर येतो आहे का. तर पाचवा महत्वाचा प्रकार आहे आणि तो बघा तुमचा गेस करेक्ट आला का. Present perfect tense. Okay, present perfect tense.
व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, याच्यानंतरचा भाग अतिशय इम्पॉर्टंट आहे, तो तुम्ही पाहायचाच आहे. सो प्रेझेंट परफेक्ट येतो. सो प्रेझेंट परफेक्टचं स्ट्रक्चर काय असतं, तर सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर आपल्याला हॅव किंवा हॅज घ्यावं लागतं आणि या have has नंतर आपल्याला मेन वर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो आणि त्यानंतर येतो ऑब्जेक्ट ऑर कॉम्प्लिमेंट. प्रत्येक वाक्यात ऑब्जेक्टच्या नंतर कॉम्प्लिमेंट पण येऊ शकतं किंवा नाही. सो आता कुठे काय घ्यायचंय, हॅव कुठे घ्यायचं, हॅज कुठे घ्यायचं, एकापेक्षा जास्त वर्ब असले की ते कुठे घ्यायचं हा एक प्रश्न असतो, हो की नाही. सो हा एक प्रकार असा आहे बघा प्रेझेंट परफेक्ट, याच्यामधनं तुमचा 5% इंग्रजी जे आहे ते पक्क होतं. ओके, सो त्यासाठी हाही प्रकार दुर्लक्षित करायचा नाही. परफेक्ट म्हणजे ऍक्शन पूर्ण होणे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं सिम्पल पास्टमध्ये आणि प्रेझेंट परफेक्टमध्ये, त्यांना समजत नाही, कारण परफेक्ट म्हणजे ऍक्शन पूर्ण होणे. पास्टमध्ये पण, सिम्पल पास्टमध्ये पण ऍक्शन पूर्ण झालेली असते असं आपल्याला वाटतं. सो मग दोन्हीतही कन्फ्युजन होतं, तसं कन्फ्युजन करू नका. सो नुकतीच ऍक्शन जर पूर्ण झालेली असेल, म्हणजे ऍक्शन पूर्ण होऊन थोडा कमी कालावधी झाला असेल, त्यावेळेस आपण परफेक्ट हा टेन्स वापरत असतो, प्रेझेंट परफेक्ट वापरतो. आता हॅव आणि हॅज, तर मग I you we चे जे सब्जेक्ट आहे म्हणजेच वरचे चार लिहिलेले मी, याच्या पुढे हॅव वापरावं लागतं आणि हिस्ट्रिकचे जे शब्द आहेत त्याच्या पुढे आपल्याला हॅज वापरावं लागतं. म्हणजे सिंग्युलरसाठी हॅज, प्लुरलसाठी have. So he has, she has, it has, Parth has, Tanu has. Singular noun कोणताही असो, my brother has, my sister has वगैरे. सो आता काय करायचं याच्या पुढे, तर वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. बघा मी वर्कचं वाक्य केलं तर मला वर्बचा थर्ड फॉर्म हा घ्यावा लागेल, I have work. Okay, आता I have work, we have work, you have work, they have work, he has work, she has work, it has work, Parth has work, Tanu has work. Okay, so work, बघा उच्चार कसा करायचा आहे, वर्कड असा नाही करायचा आहे, वर्क. सो ट आणि ड च्या मधला उच्चार करायचा आहे, ईडी लागल्याच्या नंतर ट आणि ड च्या मधला उच्चार करायचा आहे, work, work. So he has work, right, third form. जर आपण गोचे वाक्य घेतले तर तुम्ही काय कराल, have gone, third form, have gone, has gone. Okay, has gone, कारण हा गोचा थर्ड फॉर्म आहे. फक्त इरेग्युलर वर्ब झाल्यावर मात्र थोडंसं पाठांतर असणं गरजेचं असतं, पण ते पण खूप कमी वर्ब असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ईडीचे फॉर्म असल्यावर तर फारच उत्तम, कारण 90% वर्ब जे आहेत ते ईडी लागून होतात, त्यामुळे टेन्शन नाहीये. वर्बचे थर्ड फॉर्म तुम्ही इझिली घेऊ शकता. पण चुका कुठे होतात तर हॅव आणि हॅज याच्यामध्ये चुका होतात. त्यासाठी हॅव कुठे येतं, हॅज कुठे येतं, सिंग्युलर कोणतं आहे, प्लुरल कोणतं आहे, हे आपल्याला नीट समजायला हवं.
सो स्टुडंट, अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हे दाखवून दिलेलं आहे की फक्त ह्या 5 टेन्समध्येच अख्खं इंग्रजी आहे. बघा, 96% इंग्रजी म्हणजे काही कमी नाहीये. सो 96% इंग्रजी फक्त ह्या 5 प्रकारांमध्येच तुम्हाला कव्हर अप करता येतो. 12 टेन्सची झंझट राहिलीच नाही आता. सो त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, कारण कळू दे सगळ्यांना की फक्त 5 मूलभूत बेसिक टेन्समध्ये सुद्धा अभ्यास होतो. याचा अर्थ मुलांना असा आहे का मग की बाकीचे टेन्स अभ्यासायचेच नाहीत? तर अजिबात नाही. कारण तुम्हाला जर क्लास वाईज विचार केला तर 12ला 12 टेन्स येतात एक्झामला, त्यामुळे तुम्हाला बाकीच्याही टेन्सचा अभ्यास करायचा आहे. पण हे जर 5 बेसिक तुम्हाला जर भीती वाटत असेल तर हे 5 बेसिक टेन्सेस अगोदर करा, हे छान पक्के झाल्यावर मग राहिलेले 7 करा, कारण ते माहिती आपल्याला ते खूप कमी येतात. त्यामुळे तुम्हाला हे फक्त 5 मूलभूत टेन्सेस मात्र आलेच पाहिजे. सो यावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घ्यावंच लागेल, अदरवाईज तुम्हाला नवीन माहिती कशी मिळेल? ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, HYPE hype करायला विसरू नका, हाईपवर पॉइंट जरूर द्या. तुम्ही सर्वजण आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत आहात, thank you for supporting. परंतु हाईप करून पण नक्की सपोर्ट करा, कारण आम्ही एवढी मेहनत करतोय, ॲटलिस्ट त्या मेहनतीचं काहीतरी फळ म्हणून तरी हाईप आणि लाईक जरूर करत जा. व्हिडिओ शेअर जरूर करा, जितका जास्त शेअर करता येईल, कारण सगळ्या महाराष्ट्राला तरी ॲटलिस्ट कळायला पाहिजे की अरे बापरे फक्त 5च टेन्स. जरूर शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील, नवीन आलेला व्हिडिओ कळेल. सध्या मी 2-2 व्हिडिओ पाठवते आहे, त्यामुळे ऐका आणि बोला या सिरीजमधले व्हिडिओ पण पहा आणि बेसिक पक्क करा. शॉर्ट्समध्ये सुद्धा मी एक्स्ट्राचे बेसिक वर्ड्स देत आहे, सो शॉर्ट्स पण जरूर चेकआउट करा. Thank you so much for watching.